सार्वजनिक बांधकाम विभाग खालापूर यांच्या वतीने प्राथमिक शाळा खालापूर येथे स्तुत्य उपक्रम. आरोग्य तपासणी, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप. सार्वजनिक बांधकाम विभाग पनवेल अंतर्गत सार्वजनिक बांधकाम उपविभाग खालापूर यांचे मार्फत 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत रायगड जिल्हा परिषद शाळा खालापूर या ठिकाणी 13 ऑगस्ट चित्रकला स्पर्धा, 14 ऑगस्ट निबंध स्पर्धा व 15 ऑगस्ट 2025 रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. चौक ग्रामीण रुग्णालयाचे doctor Ram Shetty, doctor Owhal madam, doctor Nutan, doctor Mohite व त्यांचे सहकारी यांनी आरोग्य शिबिर यशस्वीपणे संपन्न केले. सकाळी 9:30 वाजता बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या चेहऱ्यावर आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने स्तुत्य सामाजिक उपक्रम राबवल्याने पालकांनी सर्व अधिकारी वर्गाचे आभार मानले. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं ते म्हणजे खालापूर तालुक्यातील कारगिल युद्धातील व 1971 युद्धाचे युद्धवीर माजी सैनिक मेजर प्रकाश महाडिक, BN Bhosale, Ramakant Modi, Sharad Vichare, Sharad Mangle, Bharat Kakade, Suresh Pingale व मेजर नरेंद्र भोसले उपस्थित होते. मेजर प्रकाश महाडिक यांनी प्रत्यक्ष 1971च्या युद्धातील प्रसंग सांगून सर्वांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान उपविभागीय अभियंता माननीय प्रशांत राखाडे यांनी भूषवले. या कार्यकारिणीसाठी उमेश गावंड, सचिन ओसवाल, संजय वाडेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा नमिता सावंत, उपाध्यक्ष योगेश पवार, सदस्य मिलिंद भोसले, रेश्मा पवार, सुजाता खरात, सलोनी कासार, स्मिता मानकामे, पुष्पा पवार, राजू मोरे, रुपेश चौधरी यांच्यासह विद्यार्थी व पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धक विद्यार्थ्यांचे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढून आकर्षक चषक व बक्षीस देण्यात आले. शाळेतील सर्व 84 विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. मुलांसाठी कॅरम बोर्ड, बुद्धिबळ सेट देण्यात आला. शाळेसाठी ब्लूटूथ साऊंड सिस्टीम भेट देण्यात आली. कार्यक्रमाची संकल्पना सार्वजनिक खालापूरचे शाखा अभियंता सतीश गायकवाड यांची होती व ती यशस्वी करण्यासाठी शाखा अभियंता अक्षय केंजळे, शाखा अभियंता अजित महानूर, सहाय्यक अभियंता रेश्मा शिंदे, कनिष्ठ अभियंता विकास सुर्वे, मनोज सोनावणे, युगल पवार, दवते मॅडम, प्रशांत वाघमारे, अरुण गोरे, इतर कर्मचारी, खालापूर शाळेचे शाळा प्रमुख सचिन कडू, सारिका गोळे व मिनल धोत्रे यांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडला. शेवटी सहाय्यक अभियंता अजित महानूर यांनी आभार मानले.